जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पेडगाव फाटी हे भव्य दिव्य एक आदत एक बैल असे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये गट क्रमांक 26मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व आदत पिस्टनने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व आदत किंग पिस्टन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व आदत पिस्टन 1009 सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला व आदत किंग पिस्टनला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.